या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, अक्कलकोट road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. अक्कलकोट रोड येथील आदर्श सुझुकी या शोरूममध्ये नव्यानं आलेल्या ॲक्सेस कंपनीच्या स्कूटीचं अनावरण सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आदर्श सुझुकी शोरूमचे मॅनेजिंग डायरेक्टर विश्वनाथ झपके, सुरेंद्र सरकुल यांनी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन केलं. या प्रसंगी बोलताना पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी या नव्या शोरूमच्या कार्यास शुभेच्छा दिल्यात. त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलंय की यापूर्वी माझ्या घरच्यांसाठी आणि माझ्या वडिलांसाठी ॲक्सेस गाडी घेतली असून आजपर्यंत 10 वर्षात कधीच गाडीची तक्रार नाही. आता नव्या गाडीत जुन्या गाडीतील उणीव भरून त्यात आणखी सोयी उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे या गाडीला आता अधिक मागणी येईल असं आश्वासित केलं. यावेळी ॲक्सेस कंपनीचे डीलर आणि आदर्श सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर विश्वनाथ झपके आणि सुरेंद्र सरकुल यांनी माहिती दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि नीटनेटकं नियोजन अनिता श्रीराम यांनी केलं. या नव्याने सुरू झालेल्या आदर्श सुझुकी शोरूमच्या नव्या ॲक्सेस गाडी अनावरणानंतर उपस्थितांनी संचालक व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं.
च्या या सुझुकी ॲक्सेस 125 या नवीन मॉडेलच्या अनावरणासाठी मला इथे बोलवल्याबद्दल मी खरोखर आदर्श सुझुकीचे आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर मी 10 वर्षापासून ॲक्सेस 125चा पर्सनल कस्टमर आहे. मागे 2 वर्षापूर्वीच मी ॲक्सेसची दुसरी एक गाडी परत 125 माझ्या पत्नीसाठी घेतली होती. आता घरात माझ्याकडे दोन ॲक्सेस 125, वडीलही हेच वापरतात आणि माझी मिसेस पण हेच वापरते. ज्या काळात मला वाटतं होंडा ॲक्टिवाची फार जास्त क्रेज होती, त्यावेळेस मला वाटतं ॲक्टिवा 100 किंवा 110 सीसीची होती आणि ॲक्सेस 125 चालवून बघितल्यानंतर मला ॲक्टिवापेक्षा ॲक्सेस खूप चांगली वाटली पॉवरच्या बाबतीत आणि परफॉर्मन्सच्या बाबतीत. आणि मी स्वतः ती गाडी पारखून घेतलेली होती आणि अजूनही मी तीच गाडी घरी वापरतो. त्यामुळे या गाडीबद्दल वेगळं सांगायची एक कस्टमर म्हणून मला गरज नाही आहे. निश्चित खूप चांगली गाडी आहे इंडियन रोडसाठी आणि स्पेशली लेडीजना वापरण्यासाठी किंवा ओल्ड एज पर्सन्सना वापरण्यासाठी तर खूप उत्कृष्ट व्हेकल आहे मी म्हणेन आणि कम्फर्टेबल व्हेकल आहे. आणि आता ज्या नवीन टेक्नॉलॉजीज दिल्यात त्या खरोखर खूप चांगल्या आहेत. विशेष म्हणजे कॉलेजच्या मुलामुलींना खूप आवडतात त्या. अशा पद्धतीने चांगल्या टेक्नॉलॉजीज दिलेल्या आहेत या खूप चांगल्या. आजच्या या गाडीच्या उद्घाटनासाठी मी आदर्श सुझुकी यांना शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. Thank you.
आणि असे असंख्य कस्टमर जे आपल्या ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत, त्यांचा मी खूप खूप धन्यवाद म्हणतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला एक फोन केल्यावर तयार झालेले आमचे DCP sir Vijay Kabade सरांना मी खूप खूप धन्यवाद सांगतो की ते वेळात वेळ काढून आमच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमाची शोभा वाढवले.
आणि ह्या कार्यक्रम करताना आमचे एफएमचे RJ अमृत किंवा बाकी सगळे आमचे मीडियाचे मित्र, फायनान्सर्स आणि इन्शुरन्स, ह्या सगळ्या ह्याचं आवर्जून तुम्ही आलात आणि ह्या कार्यक्रमाचा शोभा वाढवलात, ह्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ह्याच्यासोबतच माझे सगळे आदर्श सुझुकीचे कुलिग्स आणि माझे सगळे मित्र, तुम्ही आलात आणि मला आज आवर्जून thank you म्हणायचं आहे आमच्या अनिता मॅडमना, अनिता श्रीराम, ज्यांनी इतकं सुंदर आज सगळं ह्या प्रिमायसेसला छान सजवले आणि ते रोज इतके छान काम करतायत. मला असं काहीतरी त्यांच्यासाठी कधीतरी सांगायचं होतं, आज नेमकं ते हे आलं आणि उत्कृष्ट काम करतात ते, त्यामुळं त्यांचं काम मला सर्वात जास्त आवडतं. आणि आजच्या ह्या सगळ्या शुभ जे काही स्वच्छता झालेली आहे ती फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे झालेलं आहे, तर त्यांचाही खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सगळेजण आवर्जून आला नाही, ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
है मार्केट में, तो फिर भी कंपनी ने कुछ कुछ ज़रूरी चीज़ें जो चेंज करनी थी एज़ पर कस्टमर डिमांड और फीचर्स इनरिच करने के लिए, आप जैसे फ्रंट में देख सकते हैं, ULED company ने ऐड किया है. प्लस जब भी हम लोग ड्राइव कर रहे हैं, हम लोग जब भी स्टार्ट कर रहे हैं गाड़ी, तो कंपनी ने चेंज किया है, वन वे क्लच लेके आई है, जिससे क्या है, इसकी स्टार्टर साइलेंट है एज़ कम्पेयर टू पुरानी एक्सेस. प्लस आप लोग देख सकते हो, गाड़ी जब भी आप टेस्ट ड्राइव वगैरह लोगे तो आप देख सकोगे कि हाँ, इसके अंदर दो पॉकेट दी गई है. पहले एक्सेस में सिंगल पॉकेट था. जो फ्यूल कैप था उसको कवर किया गया है और इसकी जो भी कीज़ है वो यहाँ से आप ऑपरेट कर सकते हो आगे से. तो ये कुछ कुछ नेसेसरी चेंजेस जो कि कंपनी ने किया है, जो कि उम्मीद करते हैं आप सबको अच्छी लगेगी. प्लस एज़ पर जैसा यंग जनरेशन डिमांड करती है कि गाड़ी में ब्लूटूथ इनेबल्ड सब कुछ होना चाहिए, तो उसके हिसाब से कंपनी ने बहुत सारी चेंजेस की है, जो कि जैसे डिजी लॉकर, रेन अलर्ट, ये सब सुविधा आपको मिलेगी. कैलेंडर वगैरह सब कुछ आपको आपके एक्सेस पे मिल सकेगी. Thank you so much.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत.
न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.